काही आई बाप आहेत ना जे विचार करतात की स्वतःची बिघडलेली अवलाद, बिवडी खवडी दारुडी अवलाद, फालतू अवलाद लग्न झाल्यावर सुधरेल, ह्याचं लग्न करून टाका, ह्याला खालीवरी कातड्या टाकून भाजा, म्हणजे लग्न झाले की तो चट सुधरेल एकदा बायको आल्यावर. असे विचार करणारे जे आई बाप आहेत ना, अरे जरा लाजा वाटू द्या. तुमच्या लेकराला तुम्ही लहानपणापासून तेवीस वर्षाचं होईपर्यंत नाही सुधरवू शकले आणि ती चार दिवसात आलेली पोरगी काय सुधरवणार आहे त्याला? तुमच्या पोराला सुधरवण्यासाठी तुम्ही दुसऱ्याच्या लेकीचं वाटोळं करताय. आणि तिनं का सुधरवायचं तुमच्या पोराला? का सुधरवायचं? तिनं स्वतःचे स्वप्न का धुळीला मिळवायचे? तिनं स्वतःचं आयुष्य का बर्बाद करायचं तुमच्या बिघडलेल्या पोराला सुधरवण्यात? अरे लोकाच्या लेकी म्हणजे काय तुमचे बिघडलेले पोरं सुधरवायची मशीन वाटली का काय तुम्हाला? तुम्ही दुसरे, तुम्हाला माहिती आहे ना तुमचा पोरगा फालतू आहे, बिघडलेला आहे, दारू पिणार आहे, तरी सुद्धा तुम्ही विचार करताय की तो लग्न झाले सुधरेल म्हणून त्याचं लग्न करून देताय. त्या बिचारीला माहित नसतं हो की तुमची बिघडलेली अवलाद आहे, बिघडलेला पोरगा आहे. तिनं तुमच्या घरी लग्न करून येताना कितीतरी मोठे मोठे स्वप्न बघून आलेली असती. भलेही ती एक अपेक्षा ठेवती की बाबा माझे सासू सासरे चांगले नसले तरी चालेल, पण माझं लग्न झाल्यावर मला माझ्या नवऱ्यानं साथ दिली पाहिजे, नवरा चांगला असणं गरजेचं आहे. पण तिला कुठं माहित असतं की ही त्याच्या आईबापाचाच कटकार असताना की बाबा आपलं पोरगं लग्न झाल्यावर सुधरलं आणि तो पोरगा आपला होणारा जोडीदार हा पूर्णच बिघडलेला आहे, माहित नसतं तिला. पण तुम्हाला तर माहित आहे ना की तुमचा नग कसा आहे, मग कशाला लोकांच्या लेकीचं वाटोळं करताय? तुम्हाला जी काय सुधरवायचंय ते लग्नाच्या आधी सुधरवा आणि मग लग्न करा तुमच्या लेकाचं. आणि जर तुम्हाला सुधरवणं होत नसेल लेकरू तेवीस वर्षाचं होईपर्यंत, तर एक काम करा, तुमच्या लेकराच्या गळेत कंडा बांधा आणि गावामध्ये कटाळ्या म्हणून सोडा किंवा सांड म्हणून सोडा, पण दुसऱ्याच्या लेकीचं वाटोळं करू नका. अरे तुम्ही तुमच्या स्वतःचीच पोरगी जर कुठल्या घराण्यातलं बिघडलेलं पोरगा असेल, फालतू पोरगा असेल, पिणारं पोरगा असेल, तर तुम्ही तुमच्या स्वतःची पोरगी देणार आहे का त्या घरात की बाबा असू दे पोरगं कसं बी बिघडलेलं असू दे, आम्ही आमची पोरगी देतो, आमची पोरगी त्या घरात गेल्यावर त्या पोराला सुधरवेल, असा कधी तुम्ही विचार करताय का? नाही करत ना. अहो तुम्ही तुमचा जावई बघताना इतका तारकून पारकून बघताय, जावयाला सुपारीच्या खंडाचं व्यसन आहे का, जावई दारू पितो का, जावई कमवतो का पैसा, जावयाला शेती किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, हे सगळं बघताय आणि मग तुमची पोरगी देताय. मग हीच गोष्ट तुम्ही तुमच्या पोराचं लग्न करताना का विचार करत नाही? तुमच्या बिघडलेल्या पोराला, तुमच्या बिघडलेल्या अवलादीला तुम्ही सुधरवण्यासाठी दुसऱ्या पोरीच्या आयुष्याचं वाटोळं करताय. अरे दुसरी पोरगी म्हणजे काय तुमच्या बिघडलेल्या अवलादी नीट करायची मशीन नाही किंवा सुधरवायची मशीन नाही. तुम्हाला जर तुमचं लेकरू सुधरवायचं असतं ना, जेव्हा लेकरू जन्माला आल्यावर ते लेकरू पाऊल टाकायलेलं असतं ना, त्यावेळेसपासून तुम्ही तुमच्या लेकराला वळण लावणं गरजेचं असतं. तुम्ही त्यावेळेला रिकामं सोडता, तुमचा लाडाचा बाबू सोना सगळं म्हणून रिकामं सोडता, तो करील तसं नाही, आत्ता लहान आहे हो, चट कळतो झालेस त्याला कळल की. आणि जेव्हा कळतं होतं ना तेव्हा मात्र मग तुम्ही पुरीवर ढकलता की नाही आता ही काय आपलं ऐकना का, तर तुम्ही त्याला संस्कार दिलेले नाही, तुम्ही त्याला वळणाच्या बाहेर सोडलं. पुन्हा काय म्हणताय, अरे ह्याचं लग्न करून टाका हा सुधरल. म्हणजे तुम्ही तुमच्या पोरासाठी लोकांच्या लेकीचं वाटोळं करताय. अरे कुठं फेडचाल हे पाप?
सोडून मारचाल, सोडून मारताना देव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे स्वतःच्या लेकीला बघायचं म्हणलं की सगळा चांगला जावाई बघायचा, सगळ्या सर्व गुण संपन्न असणारा जावाई बघायचा आणि स्वतःचा पोरगा बिघडलेला आहे म्हणून त्याला लोकाच्या लेकीचं वाटोळं करायचं की बाबा लग्न झाल्यावर सुधरेल. अरे जरा तरी लाजा पाळा, जरा तरी, इतकं तरी म्हणजे काय वाटलं पाहिजे. आणि परत समजा एवढं बी केलं, एवढं सगळं केलं की बाबा केलं, लोकाच्या लेकीचं वाटोळं केलं, पोरगा सुधरल म्हणून लग्न केलं, आणि लग्न झाल्यावर त्या पोरीनं सुधरवणं तर सोपं नसतं, पण ती तिचं सगळं आयुष्य घालवायला बघत असते की बाबा आपला नवरा सुधरावा, आपला नवरा सुधरावा. पण तेवढं करून बी जर ती पोरगा सुधरवत नसेल ना, तर काही नग आहेत पुन्हा आईबाप, असे आईबाप आहेत ना की पुन्हा मात्र लग्न झाल्यानंतर बी जर पोरगा तसाच वागायला, दारू प्यायला, तर पुन्हा ते आलेल्या बिचाऱ्या पुरीवर सगळं खापर फोडून टाकतात. अहो दुनियाला माहिती होतं ना की तुम्ही पैदा केलेली अवलाद किती खराब होती. अरे तुम्ही पैदा लेकरं करताय, तुम्हाला त्या लेकराला वळण लावता येत नाही तर कशाला पैदा करताय? तुमची दोन मिनिटाची मजा मारण्यासाठी दुसऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं करताय. लेकरं काढून ठेवताय आणि त्यांना वळण लावायला विसरताय आणि पुन्हा दुसऱ्याच्या लेकीचं वाटोळं करताय की बाबा पोरगं लग्न झाल्यावर सुधरल. ज्या पोराला तुम्ही तेवीस वर्ष नाही सुधरवू शकले तर ते आलेल्या कवळ्या पोरीच्या डोक्यावर वजं टाकताय की ही पोरगी सुधरवल. आणि तेवढ्यातून बी जर तिनं प्रयत्न करते सुधरवण्याचा, पण तुम्ही घरात तिला ऍडजस्ट नाही करत. थोडं काय झालं की तुझ्यामुळेच माझा पोरगा असा करायला. काय बाई, लग्नाच्या आधी माझं पोरगं लय गुणाचं होतं, तिच्यावर दोष देताय. लग्नाच्या आधी माझं असं पोरगं नव्हतं, लग्न झालं तसं माझं पोरगं बिघडलं, तू घरात आली तसं माझं पोरगं बिघडलं, तूच आमच्या घराला पांढरे पायाची लागलीस, तूच आमचं घर फोडलंस. पण तुम्ही हेही विसरताय की आपण लग्न करतानाच आपलं पोरगं सुधरावं म्हणून लग्न केलं. आता आपण तेवीस वर्ष जे करू शकलो नाही ती ही बिचारी पोरगी अठरा एकोणीस वीस वर्षाची पोरगी कशी ह्याला सुधरवेल हे तुम्हाला विचार नाही येत. शेवटी पुन्हा तुम्ही सगळं खापर त्या बिचाऱ्या पोरीच्या डोक्यावर फोडताय आणि मोकळे होताय, तिच्या आईबापाला शिव्या देताय की असे कसे संस्कार लावले. कारण ज्या पोराला तुम्ही सुधरवू शकले नाहीत ती पोरगं त्या पोरीला जर काही त्रास करायला आणि ती पोरगी जर काही त्या पोराला उलटं सुलटं बोलली, भांडणं खेळायले की मग मात्र तुम्ही एकदम टाईटमध्ये उभा राहताय की काय हिला वळणच नाही, नवऱ्याला वाकडं बोलती, नवऱ्याला विरोध करती. अरे तुम्ही जी केलेली कीड आहे ना कीड, ती काढण्याचा ती बिचारी प्रयत्न करते अनुनात की बाबा तो सुधरावा, आपला जोडीदार सुधरावा, नीट आपला संसार व्हावा, चांगला व्हावा म्हणून. ती काही गोष्टी आईबापाला सुद्धा घरानं करत नाही, पण तुम्ही मात्र फोन करून सांगताय, हा तुमची पोरगी आमच्या पोराला वाकडं बोलायली, तुमची पोरगी आमच्या पोराला असं करायली तसं करायली. अरे लाजा कशा वाटत नाहीत रे तुम्हाला? सगळं माहिती असून सुद्धा पुन्हा सुनावर आरोप करताय, पुन्हा तुम्ही तिला त्रास करताय, तुम्ही तिला टोचर करताय आणि सगळं तिच्या माती खापर फोडताय की बाई तुझ्यामुळेच माझा लेक बिघडायला. नाहीतर आधी तुमचा लय लेक हरिश्चंद्राचा अवतार होता का?
अशा बाई आई बापाला एक सांगायचंय, बाबा नो, तुमचं पोरग बिघडलेलं आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही बरं का, पण तुमचं पोरग सुधरवण्याची दुसऱ्याची पोरगी मशीन नसती, म्हणून तुमचं पोरग बिघडलं तर गळेत कंडा बांधा आणि रिकामा कटाळ्या सांड म्हणून सोडा, पण लोकाच्या लेकीचं वाटोळं करू नका आणि राहिला साईला वनवास परत त्या पुरीचा करायला तुम्ही तयार होऊ नका, खरंच होऊ नका. कारण समाजामध्ये ह्या गोष्टी भरपूर चाललेल्या आहेत. आता एक साधं उदाहरण सांगते ही सुधरवायच्या गोष्टीवरून. एक असंच बिघडलेलं पोरगं होतं, लहान होतं आणि त्याच्या बापाला लई काळजी वाटायची की माझं पोरगं सु म्हणजे काही कष्ट करत नाही, काम करत नाही. मग गावात एक महाराज आला, तर त्या महाराजाकडं सगळे म्हणायचे की तो महाराज लई तज्ञ आहे, म्हणजे त्याच्या हाताला लई गुण येतो, चांगला आहे. मग तो बाप गेला महाराजाकडे, म्हणला महाराज काय सांगायचं हो, एवढी सगळी काम आहेत पण माझं पोरगं कामधंदा करत नाही, सकाळी लवकर उठत नाही. महाराज म्हणला ठीक आहे, त्या पोराला माझ्याकडे घेऊन ये. मग महाराज त्या ती माणूस त्या महाराजाकडे पोराला घेऊन आला. मग पोराला विचारलं की बाबा तू असं का करतोस? पोरानं सांगितलं महाराज माझ पोरानं सांगितलं की महाराज माझे आता हसायचे खेळायचे दिन दिवस आहेत, आराम करायचे दिवस आहेत, मी मोठा झाल्यानंतर मला लागेल की सवय लवकर उठायची आणि कामं करायची. त्यावर महाराज त्याला एका जंगलात घेऊन गेले आणि जंगलात घेऊन गेल्यानंतर महाराजांनी एक मोठ म्हणजे मोठं झाड होतं. महाराजांनी सांगितलं बाळा जरा ही झाड उपटायला मला मदत कर, म्हणले झाड उपटू आपण. आता ती पोरगं लय झटलं, पण झटायच्या आधी त्यानं महाराजांना एक म्हणलं होतं, महाराज म्हणलं एवढं मोठं झाड झालंय त्याच्यामुळे किती खोलवर गेले असतील, ती कसं आपल्याला उपटणार. महाराज म्हणले प्रयत्न करायला काय हरकत आहे, उपटल म्हणले, प्रयत्न केले पाहिजे. पण किती प्रयत्न केले ती झाड नाही उप पण किती प्रयत्न केले ती झाड नाही उपटलं, कारण त्याच्यामुळे खूप खोलवर गेल त्या. मग अशा वेळेला महाराज थोडं ते चल ठीक आहे म्हणले, नाही उपटत, खरंच मुळे खोलवर आहेत म्हणले, उपटणार नाही, चल आपण पुढे जाऊ. महाराज थोडं पुढं अंतरावर गेले, तिथे एक छोटंसं रोपटं होतं. मग महाराजांनी पोराला म्हणले अरे चल आपण हे रोपटं उपटू. तर तो पोरगा म्हणला महाराज या रोपट्याला तुमची हात लावायची काय गरज नाही म्हणला, मी एकटा उपटतो की म्हणला. आणि मग ते रोपटं उपटलं आणि महाराजाला दाखवलं, बघा महाराज उपटलं ना मी एकट्यानं रोपटं. त्यावेळेला महाराजानं त्या पोराला समजून सांगितलं. महाराजानं सांगितलं बाळा ही झाडं उपटायची आपल्याला काही गरज नव्हती, मला फक्त एक तुला उदाहरण द्यायचं होतं. हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे की काही तासापूर्वी मला तू प्रश्न म्हणजे तू काही तासापूर्वी मी तुला प्रश्न विचारला की बाळा तू असं का करतोस, त्यावेळेला तू काय सांगितलं की बाळा मी महाराज मी आणखीन लहान आहे, मोठं झाल्यावर मला लागेल की कामाची सवय, उठन की मी लवकर. त्यावरचं हे उत्तर आहे बाळा, अगदी ह्या झाडाच्या मुळ्या खोलवर गेल्या आणि त्यामुळं आपल्याला ते झाड उपटता नाही आलं, पण हे रोपटं बघ किती लवकर उपटता आलं. ह्याचं सांगायचं तात्पर्य काय होतं महाराजाचं कळलंच असेल तुम्हाला की आपल्या अंगातले जे सवयी आहेत ना, सवयी, त्या सवयीच्या मुळ्या जर खोलवर गेल्या तर त्या सवयी आपल्याला कधीही मोडणं शक्य नाही, कधीही. पण त्या सवयीच्या मुळे खोलवर जाताना आपल्या शरीरात ज्या वाईट सवयी आहेत, जोपर्यंत रोपट्याच्या रूपात आहेत तोपर्यंतच ती मोडल्या तर पटकन मोडतात.
पण एकदा का त्या ऋतत गेल्या ना मुळ्यासारख्या ह्या झाडाच्या, तर त्या सवयी मोडत नसतात. म्हणून मी ही जे अशा पोरांचे आईबाप आहेत ना की म्हणतात की बाबा आणि माझं लेकरू लहान आहे, मोठं झाले सुधरलच की, दुसऱ्या वेळेस असं नाही करणार, तर वेळीच सावध व्हा. तुमच्या लेकरासाठी तुम्ही दुसऱ्याच्या लेकराचं आयुष्य बर्बाद करू नका. तुमचं लेकरू लहान आहे ना तोपर्यंतच त्याला वळण लावायला शिका. बाकी तुमची मर्जी.